Audio Jungle.
मनोगत ऐकलं. मनोगत ऐकल्यानंतर खरं तर मनाला फार वाईट सुद्धा वाटतं आणि वेदना सुद्धा होतात की आज मुंबईसारख्या परळसारख्या ठिकाणी ज्या वास्तूमध्ये बाबासाहेब, मला वाटतं बावीस वर्ष बाबासाहेबांचं वास्तव्य ज्या वास्तूमध्ये झालं, आज त्या वास्तूचं जी प्रसिद्धी मुंबई समवेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झाली पाहिजे होती, ती झाली नाही. म्हणजे आपण जर बघायला गेलो तर अंदमान निकोबारमध्ये ज्या ठिकाणी स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणून घेणारे सावरकर ज्या जेलमध्ये राहिले, सेल्युलर जेलमध्ये, त्या जेलमध्ये या देशाचा पंतप्रधान जातो आणि ती वास्तू त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित होते. म्हणजे चाळीच्या खोलीमध्ये या देशाचा भाग्यविधाता राहिला. ज्या वास्तूमध्ये फक्त बाबासाहेबांचंच नव्हे तर या देशाच्या असणाऱ्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांचे पदस्पर्श ज्या वास्तूला झाला, ज्या वास्तूमध्ये खऱ्या अर्थानं या देशाच्या शोषित, वंचित, पीडित समाजाच्या लढ्यामध्ये जेव्हा इनिशियल जो काळ होता त्या काळामध्ये बाबासाहेब संघर्ष करत होते. रमाई ज्या आपल्या पतींच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या, जे कसोटीचा काळ या आपल्या दिग्विजय नेत्याने ज्या वास्तूमध्ये काढला, त्या वास्तूमध्ये आजही आपल्या समाजातील असणाऱ्या लोकांना त्या वास्तूची महत्त्व, त्या वास्तूबद्दलचं असणारं ज्ञान आज तगायत आपण पोचू शकलो नाही. फार मोठी शोकांतिका ही माझ्यासारख्या एका आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मनात. काय होतं की आम्ही फक्त चैत्यभूमीला जातो, चौदा एप्रिल आली की पांढरे कपडे घालतो, सहा डिसेंबरला पांढरे कपडे घालतो, जय भीम जिंदाबाद मुर्दाबाद करत फिरतो. पण खऱ्या अर्थानं अशा वास्तूंमध्ये आणि या वास्तूच्या असणाऱ्या ऐतिहासिक काही पार्श्वभूमीमध्ये बाबासाहेब आजही जिवंत आहेत. आज आपण जर नाना चौकला जाल, ग्रँट रोड इथं, त्या ठिकाणी मणिभवन आहे. त्या मणिभवनमध्ये बाबा महात्मा गांधी त्यांचं वास्तव्य होतं काही काळ. त्या असणाऱ्या मणिभवनमध्ये वेगळ्या वेगळ्या रूममध्ये गांधीजींच्या आयुष्यावरती अनेक त्या ठिकाणी गोष्टी त्या ठिकाणी केल्या. आणि मी शाळेमध्ये असताना विद्यार्थ्यांना गांधीजी कळावा म्हणून आमची फील्ड ट्रिप त्या ठिकाणी नेली होती की गांधीजी या ठिकाणी राहिले, अशा पद्धतीने चरखा चालवायचे, अशा पद्धतीने धोतर घालायचे, अशा पद्धतीने गांधीजी या रूममध्ये बैठक घ्यायचे. पण आज जेव्हा आपण म्हणतो की हा देश हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा आहे, तर मला असं वाटतं फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या असणाऱ्या प्रमुख स्मारकांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष त्या त्या ठिकाणच्या सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी केलेले. म्हणजे आज आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, पण खरं मला सांगा, किती शाळेमधून रायगडाला विद्यार्थ्यांना नेलं जातं, किती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रतापगडावरती नेलं जातं, किती ठिकाणी आज अनेक आपण जर बघायला गेलं तर अनेक माझे सुद्धा मित्र आहेत की दादर चैत्यभूमी या ठिकाणी चौपाटी म्हणून जातात, त्यांना इतकं सुद्धा माहीत नाही की या बाजूला चौपाटी आहे तर या बाजूला डॉक्टर बाबासाहेबांचं चैत्य स्मारक आहे. बाबासाहेबांना त्या ठिकाणी अनंतात विलीन बाबासाहेब त्या ठिकाणी होते. ही कुठली तरी शोकांतिका आपल्यासारख्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आपण कुठेतरी कमी पडलो की आपण समाजापर्यंत या गोष्टी पोचवू शकलो नाही. पण आज मला फार आनंद वाटला की आज माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज विजय पवार साहेब असतील, आज आंबेडकरी चळवळीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे खांद्याला खांदा लावून काम करणारा माझा युवा सहकारी, काँग्रेस पक्षाचा एक अतिशय चांगला नेता सुशांत दोडमने असेल, वाघमारे साहेब असतील, निर्भवने साहेब असतील, भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे यांचे लहान बंधू माझे काका सुनील संसारे असतील, आज आपल्यामुळं आपल्या माध्यमातून आज संविधान दिनाच्या या पवित्र दिनाला आम्हाला या बाबासाहेबांच्या असणाऱ्या वास्तूमध्ये आम्हाला येण्याची संधी मिळाली. मी आपल्याला आश्वासन नाही तर आपल्याला वचन देतो की चार तारखेचा कार्यक्रम साहेब आपण आम्हाला सांगितलं, निश्चितपणे ज्या ज्या संघटनेमध्ये आम्ही काम करतो, ज्या ज्या पक्षांमध्ये आम्ही काम करतो, ज्या ज्या पदांवरती आम्ही काम करतो, मग काँग्रेस असेल किंवा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष असेल किंवा अजून विविध संघटना असतील, जास्तीत जास्त लोक चार तारखेच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आणून बाबासाहेब आंबेडकरांचं जे एक ऐतिहासिक जे कार्य, जे या वास्तूच्या माध्यमातून आमच्या जीवनाला एक प्रेरणा देणारं कार्य असेल, मी तर म्हणतो पवार साहेब की जर हिंदू लोकांसाठी अयोध्येमध्ये त्या ठिकाणी राम मंदिर आहे किंवा मुसलमान समाजाच्या लोकांमध्ये मक्का मदिना या ठिकाणी काबा आहे किंवा शीख बांधवांसाठी अमृतसरमध्ये स्वर्ण मंदिर आहे, तर खऱ्या अर्थानं ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेब राहिले ते सगळे ठिकाणं आपल्यासाठी तीर्थक्षेत्र आहे आणि आपल्या समाजाच्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन बाबासाहेबांच्या आयुष्याची आणि जीवनाची प्रेरणा आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
क्या बात.
आणि निश्चितपणे याच्या पुढं सोशल मीडियाच्या माध्यमातून का न हो, खरं तर या घराविषयी, या वास्तूविषयी मी मला वाटतं एक महिन्या अगोदरच बोल भिडू चॅनल आहे, त्या बोल भिडू चॅनलवरती यूट्यूबवरती बाबासाहेबांचं एक संपूर्ण एक मोठी एक चांगली डॉक्युमेंटरी आहे की कधी बाबासाहेब राहायला आले, दोन रूम समोर होत्या, कशा पद्धतीने बाबासाहेबांनी त्या ठिकाणी अभ्यास केला, कशा पद्धतीने शाहू महाराज आले, या सगळ्या बाबतीमध्ये एक फार चांगली डॉक्युमेंटरी सोशल मीडियावरती आहे.
अच्छा. अच्छा.
मी एक दीड महिना अगोदरच ती डॉक्युमेंटरी बघितलेली आहे, परंतु माझ्यासारख्या असे अनेक लोक होते डॉक्युमेंटरी बघायच्या आधी की ज्यांना या वास्तूबद्दल माहिती नव्हतं आणि ही आपली शोकांतिका आहे. पण मी आपल्याला सगळ्यांना वचन देतो, या ठिकाणी आम्ही जेवढे लोक आलेलो आहोत आम्ही निश्चितपणे या वास्तूच्या माध्यमातून एक प्रेरणा घेऊन तर जाणारच आहोत, पण या वास्तूच्या संदर्भामध्ये याचा जो इतिहास आहे, याची जी पार्श्वभूमी आहे ती जास्तीत जास्त तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि आम्ही निश्चितपणे करू. आणि आपण जो मान सन्मान आम्हाला दिला, आम्हाला जे बोलवलं, मी क्षमा मागतो की चार वाजताची वेळ होती, परंतु आमच्या विभागामध्ये या भारतीय जनता पक्षांनी एवढं वाटोळं केलेलं आहे प्रत्येक जागी की आमच्या विभागामध्ये सुद्धा या ठिकाणी त्या कालिदास कोळंबकरनी एक बिल्डर आणलेला आहे आणि आमचा संघर्ष त्याच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि एस आर एमध्ये आमचा थोडंसं वेळ गेला आणि आम्ही फार उशिराने या ठिकाणी पोहोचलो.
एस आर एचा मोठा प्रॉब्लेम चालला. खरंच.
पण आपण भोईर साहेब, आपण या ठिकाणी फार पाठपुरावा करून आपण या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी आपले सुद्धा हात जोडून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निश्चितपणे येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी इन्व्हॉल्व करून घ्या. आपण चांगल्या आर्टिस्ट लोकांना सुद्धा, आनंद शिंदे असतील, साजन बेंद्रे असतील, त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करू.
नक्की नक्की, क्या बात है सर.
एखादं चांगलं गाणं या असणाऱ्या, कारण काय आपला समाज गाण्याने जागा होतो,
म्हणून आम्ही गात असतो, बरोबर. क्या बात है.
आपला आपला समाज जो आहे तो वाचनाने जागा होत नाही, आपला समाज भाषणाने जागा होत नाही. अनिकेत संसारी कितीही बोंबलला, मनोज संसारी कितीही बोंबलला तरी आपल्या समाजाला डोक्यात जात नाही. पण आनंद शिंदेने एखादं गाणं गायलं तर आपला समाज लगेच पेटून उठतो. तर आपण एक काम करूया, या वास्तूच्या संदर्भातला इतिहास जो आहे तो गाण्याच्या माध्यमातून जर आपण आनंद शिंदेच्या तोंडातून गाऊन घेतला सहा डिसेंबरला, तर मला वाटतं या मुंबईमध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या खेडोपाड्यामध्ये उद्या इथे रांग लागल, उद्या इथे रांग लागल, असं आपण करू शकतो.
नक्कीच. क्या बात है, क्या बात है.
हा, तर साहेब कलेच्या माध्यमातून सुद्धा या वास्तूचा आपण त्या ठिकाणी प्रचार प्रसार करूया आणि आपण सर्वजण आपण मला मार्गदर्शन करा, आम्हाला सांगा या वास्तूबद्दल अजून काय माहिती आम्हाला द्या, म्हणून आमच्याही डोक्यामध्ये प्रकाश पडेल की आम्ही कुठल्या वास्तूला आज तगायत मुकत आलेलो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
पण मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि मला बोलायची संधी दिली, माझा तोडकं मोडकं आपण ऐकलं म्हणून आपला आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अनिकेत दादा, खूप चांगल्या आणि.
Audio Jungle.